असे अनेक क्रांतिकारक, खुदिराम बोस असेल, थोर महात्मे होऊन गेलीत, चरित्र त्यांची पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. अशा या मवाळ आणि जहाल नेत्यांनी आपल्या या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि त्याच्यानंतर लोकमान्य टिळकांचं जेव्हा 1920ला निधन झालं आणि नंतर खऱ्या अर्थानं आपल्या संपूर्ण भारताचं नेतृत्व जर कोणी केलं असेल तर ते महात्मा गांधी यांनी केलं. आणि महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली आपण जे काय म्हणतो सत्याग्रह हा संपूर्ण जगाने पाहिला आणि सत्याग्रहाच्या मदतीनं, उपोषणाच्या मदतीनं भारताला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं. मग आता स्वातंत्र्य मिळालं, या देशाचा कारभार हुकुमशाही पद्धतीने चालेल का? तर नाही चालणार. आणि मग या अनुषंगानं आपल्याकडे 1938 ते 1942च्या दरम्यान निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकामध्ये काँग्रेसला त्यावेळेस स्पष्ट बहुमत मिळालं होतं. आणि त्यावेळेस <clears throat> आपल्याकडे जे काही नेते मंडळी होती त्यावेळेची, तेव्हा त्यांनी सुचवलं होतं की आपल्याला जर भारताला जर या जगामध्ये पहिल्या क्रमांकावर आणायचं असेल तर आपल्याला लोकशाही प्रणाली राबवावी लागेल. जगामध्ये लोकशाही प्रणाली जर कोणी राबवणार असेल तर तो भारत राबवू शकतो. आणि मग त्या अनुषंगानं राज्यघटनेच्या निर्मितीला सुरुवात झाली. ना राज्यघटनेची जी काही समिती होती त्याच्यामध्ये एकच समिती नव्हती, अनेक प्रकारच्या समित्या होत्या. आणि या समित्यांनी काय केलं मग त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची जी समिती असेल तर ती मसुदा समिती होती. आणि त्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या मसुदा समितीने आणि त्या सर्व ज्या काही समित्या आहेत त्या समितीने जगातील जिथं जिथं कारभार या राज्यघटनेप्रमाणे सुरू आहे लोकशाहीप्रमाणे, त्या सर्व राज्यांचा अभ्यास केला, देशांचा अभ्यास केला, तिथल्या घटनांचा अभ्यास केला. मग त्याच्यामध्ये ब्रिटन असेल, त्याच्यामध्ये रशिया असेल, त्याच्यामध्ये आयर्लंड असेल, त्याच्यामध्ये वेगवेगळे देश, फ्रान्स असेल, आणि या सगळ्या देशाकडून आपण वेगवेगळ्या प्रकारची तत्व घेतली का जी आपल्याला देशाला उपयोगी पडणार होती. आणि त्याच्यातून जे काही दर्जेदार जी घटना तयार झाली, जी नियमावली तयार झाली, त्यालाच आपण राज्यघटना असे म्हणतो, त्यालाच आपण संविधान असे म्हणतो. आणि त्या संविधानामध्ये सगळ्यांचं योगदान होतं. त्या संविधानामध्ये जवळपास 226 सदस्य होते आणि त्या 226 सदस्यांच्या अभ्यासाअंती 2 वर्ष 11 महिन्यामध्ये ही राज्यघटना तयार झाली. आणि त्याच्यातून खऱ्या अर्थानं जी स्वीकारली ती कधी स्वीकारली आपण? 26 नोव्हेंबर 1949ला आपण राज्यघटनेचा स्वीकार केला अधिकृतरित्या. म्हणून आपण दरवर्षी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. आणि मला असं वाटतं का आपल्या गावामध्ये कुठंतरी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत, पण आपल्याला वैचारिक विचारांची सुद्धा आपल्याला प्रगल्भता आपल्यामध्ये असावी लागते. आणि ती प्रगल्भता जर कशामुळे येणार असेल तर मला असं वाटतं का संविधानामुळे येणार. आणि संविधानाने आपल्याला स्त्री असो का पुरुष असो अशा प्रकारचा भेदभाव केलेला नाहीये. संविधानामध्ये सर्व समान आहेत. आणि संविधानाने आपल्याला हे पण एक सांगितलेलं आहे, कोणी किती जरी श्रीमंत असला, कोणाकडे किती जरी मोठी संपत्ती असली आणि कोणी एखादा गरीब जरी असला, साधा भूमिहीन जरी असला तरी आपल्या दोघांनाही सारखाच न्याय मिळेल. म्हणजे न्यायाचं जे तत्व आहे, समतेचं जे तत्व आहे, समानतेचं जे तत्व आहे ते आपल्याला या ठिकाणी आपल्या संविधानामध्ये येतं, संविधानामध्ये दिसतं. आपल्याला जे काही राज्यघटनेने जे काही अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराचं सुद्धा आपण पालन करत असतो, म्हणून आपण चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकतो. चांगल्या पद्धतीने जीवन जगण्याचा अधिकार आपल्याला जर कोणी दिला असेल तर तो संविधानाने दिला. आणि 26 नोव्हेंबर 1949 ला संविधान स्वीकारण्यात आलं. 26 जानेवारी 1950 पासून आपल्याला राज्यघटनेनुसार कारभार आपला सुरू झाला भारतामध्ये. म्हणून पहिले पंतप्रधान तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल ज्यांनी राज्यघटनेची शपथ घेतली आणि राज्यघटनेनुसार मी या देशाचा कारभार चालवल असे आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी देशाचा कारभार सुरू केला. आणि म्हणून आपण तो दिवस 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आणि तेव्हापासून तर आतापर्यंत आपण संविधानानुसार कारभार करतोय. लोकांनी लोकांकडून लोकांकरिता लोकांसाठी चालवलेली चळवळ त्याला आपण लोकशाही असे म्हणतो. आणि हे संस्कार, हे मूल्य आपल्याला जर कोणी दिले असेल तर ते संविधानानं दिले. आपल्याला संविधानानं दोन चार प्रकारची महत्वाची मूल्य दिली. त्याच्यामध्ये न्याय असेल, स्वातंत्र्य असेल, समता असेल, बंधुता असेल, धर्मनिरपेक्षता असेल, ही पाच प्रकारची जी काही मूल्य आहेत तर या मूल्यांचा अंगीकार मला असं वाटतं की आजच्या दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी केला पाहिजे. या ठिकाणी प्रमुख मान्यवर जे आज उपस्थित राहणार आहेत सर्वांचं आगमन या ठिकाणी होत आहे. मला असं वाटतं की आज हा संविधान गौरव दिन खऱ्या अर्थानं आपण आपला स्वतःचा गौरव करतोय. संविधानाचा गौरव म्हणजे आपल्या स्वतःचा गौरव आहे. म्हणून आजच्या या दिवशी आपण जे काही या ठिकाणी मान्यवर मंडळी आपल्या समोर मार्गदर्शन करणार आहे, हितगुज साधणार आहे, तर त्यांचं आपण गांभीर्यानं ऐकलं पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. मला असं वाटतं का धर्मनिरपेक्षता हे तत्व खूप महत्वाचं आहे. मी कोणत्या जातीत जन्माला आलो, मी कोणत्या धर्मात जन्माला आलो हे महत्वाचं नाहीये, मी माणूस म्हणून जन्माला आलो हे महत्वाचं आहे. आणि हेच तत्व आपल्याला राज्यघटनेनं दिलेलं आहे. आणि त्या तत्वानुसार आपण काय म्हणतो, आपण चांगुलपणा आपल्यामध्ये असला पाहिजे. आजकालच्या युवकामध्ये चांगुलपणा तेवढा दिसत नाही.
तो चांगुलपणा जर आपल्याला निर्माण करायचा असेल तर आपल्याला राज्यघटनेचा अभ्यास करावा लागेल. राज्य घटनेमध्ये जी काही वेगवेगळ्या प्रकारची कलमं दिलेली आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वेळोवेळी त्याच्यामध्ये घटना दुरुस्त्या पण झाल्या, त्याचा वेळोवेळी अभ्यास आपल्याला करावा लागेल आणि जो चांगुलपणा तो आपल्यामध्ये निर्माण करावा लागेल. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आपण एक माणसाने माणसाला मदत करणं हे तत्व आपण पाळू शकतो आणि त्याच्यामध्येच आपण बंधुता असे म्हणतो, हे तत्व याच्यामध्ये आलेलं आहे संविधानामध्ये. म्हणून आजचा हा दिवस आपल्या 1 डिसेंबर, खऱ्या अर्थानं हा दिवस 26 नोव्हेंबरलाच कार्यक्रम व्हायला पाहिजे होता, पण आपण 1 डिसेंबर सर्वांच्या संमतीने ही तारीख ठरवली आणि आजचा हा दिवस आपण आपल्या थोरवागलगाव नगरीत साजरा करत आहोत. मी या ठिकाणी अधिक वेळ न घेता या ठिकाणी दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.